सगळेजण तुटून पडलेले आहेत चिवड्या नाश्त्यावर. पाटोदा माव या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. ऐका ना, गाडी टाकूच नाही मला वाटायला इथून.
मला वाटतं तुम्ही टाका, तुम्ही ऐका.
बाई, बघा आता गाडी कुठून चालली आणि इथं पाऊस चालू आहे आणि आई मला घ्यायला आलेल्या आहेत.
या गाडी सर, या सर.
इथं गाडी आहे. आम्ही आता विहारामध्ये जाऊन आम्हाला मात्र रमाई साधी भोळीच आवडते आणि ही सगळ्यात मोठी ताकद माझ्यासोबत आहे, त्यामुळं आम्ही आमचं काम थांबवत नाहीयेत. प्रेम जय भीम सगळ्यांना. आज आहे एकोणतीस ऑगस्ट आणि सकाळचे सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालेले आहेत. आम्ही आमच्या कामाला लागलेलो आहोत. आता कॉर्नर मीटिंग ज्या आहेत त्या आमच्या आता सुरू झालेल्या आहेत. सो पाहत राहा कॉर्नर मीटिंग्सवरती काय काय होतं, काय काय नाही होत, लोकांच्या प्रतिक्रिया कशा असतात, कारण सात सप्टेंबरचा आमचा नाटकाचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी आम्ही ही दिवस रात्र मेहनत करत आहोत. टाकडे कंढारी या गावामध्ये आम्ही मीटिंगला आलो आणि इथं पाऊस चालू आहे आणि आई मला घ्यायला आलेल्या आहेत. इथं गाडी आहे. आम्ही आता विहारामध्ये जाऊन कॉर्नर मीटिंग घेणार आहोत. आमचं काम थांबवलं नाहीये, सगळेजण आम्हाला प्रचंड प्रतिसाद देत आहेत आणि ही सगळ्यात मोठी ताकद माझ्यासोबत आहे, त्यामुळं आम्ही आमचं काम थांबवत नाहीयेत. आमच्या आमच्या परीनं धाडसी रमाई पोहोचवण्याचं कार्य करत आहोत. ऊन, वारा, पाऊस काहीही असो, मी आणि प्रकाश आम्ही दोघं आमचं काम धाडसी रमाई घराघरात पोहोचवण्याचे काम करत राहू.
आपल्याला पटण्यासाठी, समाजा समाजापर्यंत जाण्यासाठी प्रियंकाताई उबाळे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण रमाई, कणखर विचाराची रमाई, जिने क्रांती केलेली रमाई आपल्याला या ठिकाणी प्रियंकाताई उबाळे.
काय म्हणतात, अहो कशाला उगाच तुम्ही दाखवता रड- लढणाऱ्या, आम्हाला मात्र रमाई साधी भोळीच आवडते. अहो पण साधी भोळी जरी रमाई असली तर तिचा कणखरपणा जगाच्या पुढे आला पाहिजे ना. मग आता रमाईतून तुम्ही बरं काय आदर्श घ्यायचा? आणि मला सांगताना अभिमान होतोय की विहार जरी छोटा असला तरी इथून खूप मोठी क्रांती होत आहे. आमचे राहुल भाऊ पाईकराव आहेत, ते इथं रोज ग्रंथ वाचन करत असतात. तर तरुण पिढीनं पुढे येऊन ग्रंथ वाचन केलं पाहिजे आणि भाऊंचा खूप मोठा आदर्श आहे. महिलांना ते चांगल्या प्रकारे प्रबोधन करतात. तर भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या.
राहुल भगवान पाईकराव, कंढारी परतूर. आमच्या गावामध्ये स वेगवेगळे सामाजिक कार्य काही असो यासाठी मी आवर्जून पुढाकार घेत असतो. सर्व लोकही स प्रतिसाद देत असतात. तर अशा प्रकारे प्रत्येक गावामध्ये बौद्ध समाजामध्ये क्रांती झाली पाहिजे आणि प्रत्येक गावामधून एक तरुण पुढे येऊन त्याने आपल्या समाजाला सुधारण्याचं काम केलं पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी सांगतो आणि बोलतो.
तर कंढारी परतूर या गावामध्ये ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आमचे बोधाचार्य इथं उपस्थित असलेले बाळासाहेब आहे पटेकर आहेत, त्यानंतर संदीप भाऊ येडे आहेत, त्यानंतर आमचे भाऊ भागवत राणे साहेब यांचे सुद्धा मनापासून मी आभार मानते आणि खूप खूप धन्यवाद.
भागवतराव भागवतराव.
जय भीम. नमो जय भीम. जय भीम.
हा, इकडं पहा, इकडं पहा.
व्यक्ती एक असो की अनेक, मी माझं काम करत राहणार. लोक किती आहेत त्याच्याशी मला घेणं देणं नाही, पण मी रमाई सांगते हेच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे.
अठ्ठावीस ऑगस्टला दुपारी बारा वाजता हातडी या गावामध्ये आम्ही भेट दिलेली आहे. तालुका घनसावंगी आणि जिल्हा जालना या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली आणि सर्व बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित होते. आता कार्यक्रम संपलाय, काही लोकांनी पुन्हा इच्छा व्यक्त केली म्हणून स्वागत झालंय, बाकीचे लोक काही बाहेर गेलेले आहेत, पण हे सर्व गाव नाटक पाहण्यासाठी येणार आहे. तर सगळ्यांचे धन्यवाद. जय भीम. नमो. ठिकाण कोणत्या जागेवर? दुसरा प्रश्न असा की रमाईनं बाबासाहेबाला मनी ऑर्डर केली, पण किती रुपयांची केली हे कोणाला माहिती आहे?
हारफुल टाकीत आम्ही तिथून पाठीपासून हारफुल टाकीत सगळ्या ढवळ्या साड्या नेसून आम्ही बाबा आणले, बुद्ध आणले.
पाटोदा माव या गावामध्ये आम्ही आलेलो आहोत, तालुका परतूर, जिल्हा जालना. या ठिकाणी खूप छान मीटिंग झाली. हे महिला मंडळ तुम्हाला जे दिसत आहे ते खूप ऍक्टिव्ह आहे. इथं जर बघितलं तर ही बुद्धांची मूर्ती जी आहे ती सर्व महिलांनी त्यांच्या कष्टाचा एक एक रुपया जमा करून ही मूर्ती तयार केलेली आहे. तर या महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्या
मीटिंग करून जाण्यासाठी निघाले आणि सर्वजण इतक्या आपुलकीनं माझ्या गाडीच्या बाजूला उभं राहिले होते की मलाही खूप आनंद झाला. असो, धन्यवाद सर्व गावकऱ्यांचे.
जय भीम. एकदा जय भीम सगळ्यांना, क्रांतिकारी जय भीम. ही आमची टीम आहे. सर्व महिला मंडळ मला इथं भेटण्यासाठी आलेत आणि हे आमचे इथं कार्यकर्ते बी आहे. येऊ का? हा, जय भीम, जय भीम. हे गाव आहे आणि हे मेन माणूस आहे. इथं गाडी बी चालवू लागलेत, आमच्या सगळ्यांना सुखरूप नेऊ लागलेत, आणू लागलेत. येते या. जय भीम, जय भीम. ही आपुलकी, जिव्हाळा, प्रेम खूप कमी लोकांच्या नशिबाला भेटत असते. त्याच्यामुळं माझे काहीतरी पुण्यकर्म आहेत, त्याच्यामुळं माझा समाज माझ्यावर प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहे.
प्रचंड भूक लागलेली आहे. आता दुपार झाली आहे आणि सगळे गावातले लोक वाट पण पाहत आहेत आमची. घरी जायचं होतं, घरी जेवण तयार आहे, पण जाऊन जेवण करण्यासाठी वेळ नाही, म्हणून आता हे किराणा दुकानावरच आम्ही जे काय मिळेल ते खाऊन पुढे निघणार आहोत.
खूप भूक लागलेली आहे, दोन वाजलेले आहेत, सगळेजण तुटून पडलेले आहेत चिवड्या नाश्त्यावर. आता जेवायला कधी मिळेल आम्हाला माहित नाही, कारण आता पुढच्या गावात मीटिंग आहे, लोक थांबलेत, त्यामुळे गाडीत बसून आमचं हे सगळं चालू आहे सध्या. आणि इथं महिला मंडळ आमची वाट पाहते. कोणतं गाव आहे भाऊ हे?
हातडी हातडी या बाहेर या, चला.
हातडी, तालुका परतूर या गावामध्ये आम्ही आलोय. एंट्री केलेलाच हा व्हिडिओ आहे बघा. आणि इथं आमच्या महिला मंडळ वाट पाहत आहे. बघू आता इथं कसा रिस्पॉन्स भेटतोय. तर आता सध्या आम्ही हातडी या गावामध्ये आलेलो आहोत. इथं खूप छान महिलांनी रिस्पॉन्स दिला.
हातडी या गावामध्ये मीटिंग झाली आणि पुढच्या गावातल्या मीटिंगसाठी निघालो. समोरचं दृश्य पाहून मला खूप भीती वाटली. काय बघा ना, तुम्हाला लक्षात येईल काय झालंय ते सगळा व्हिडिओ बघून.
भाऊ ऐका ना, गाडी इकून घ्या, अशी खेटून इकून
तिकडून नाही घेऊ शकत गाडी.
मग आता मला
इकून खेटून घ्या तुम्ही.
ऐका ना, गाडी टाकूच नाही मला वाटायला.
मला वाटतंय तुम्ही टाका, तुम्ही ऐका, मोटरसायकल टाकतो, घ्या तुम्ही इकून घ्या भाऊ.
मला वाटायला गाडी
इकडे घ्या गाडी, इकडे खेटून घ्या, इकडे खड्डे नाही भाऊ.
हा विषय काय माहिती, जर शेवाळ असन
नाही नाही काय नाही नाही सटकत, तुम्ही घ्या राव.
सटकन ना गाडी खाली
ते का पाणी वाहतंय का काय?
इकडे गड्डा आहे का मोठा?
नाही, ऐकून जरा गड्डा इकून टाका, घसरत नाही गाडी, काय नाही, नाही टाकू नका, सगळ्या गाड्या नाही ते लोक लोक रोज गाड्या नाही.
थोडी थोडी
Bye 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 bye. बघा आता गाडी कुठून चालली.
घ्या सर, दमानं घ्या,
गाडी दमा दमा घ्या,
बाबा, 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 बाबा.
घ्या घ्या.
घ्या ना.
कसं आता
फसली गाडी.
तुम्ही गाडी पलीकडून टाका म्हणलं, तुम्हाला वर जागा होती गाडी बसायला.
निघते का
मग गाडी निघाली म्हणजे रस्ता येतो,
अरे बाप,
गाडीत काय होत नाही, तुम्ही दमानं घ्या. तुम्हाला गाडी म्हणलं इकडून खेटून घ्या.
काय खतरनाक विषय
हा, इथं, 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 लेफ्ट.
तुम्हीच हाऊसफुल करणार आहे. कोणता राजकीय माणसाकडून एक रुपया पण मी घेतलेला नाही. मी जर एवढं स्वाभिमानानं जगायला तर तुम्ही सुद्धा स्वाभिमानाने एक पाऊल पुढे या. तर एकोणतीस ऑगस्टचा दिवसभराचा संघर्ष, खाण्यापासून जेवणापासून पाणी, त्याचबरोबर चांगले वाईट अनुभव आणि तसेच आम्हाला भूक लागली होती, उपाशी तापाशी राहिलो, जे काही सगळं केले ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आता आत्ता वाजलेले आहेत अकरा वाजून सदतीस मिनिट. तर आत्ता मी सध्या मी जिथं स्टे करते आहे, जिथे मी थांबते आहे तिथे पोचलेली आहे. तर भेटूया उद्या सकाळी सकाळच्या ब्लॉगमध्ये, तुमच्यासोबत बाकीच्या गोष्टी शेअर करते. तर गुड नाईट सगळ्यांना, जय भीम, नमो बुद्धाय.